नमस्कार मित्रांनो, हास्य जत्रेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर पाहूयात मजेशीर विनोद. बनिया आणि दुकानदार. बनिया म्हणतो, हे केळ कसं दिलं? दुकानदार, एक रुपयाला. बनिया, साठ पैशात देतोस का? दुकानदार, साठ पैशात तर फक्त याचं साल येतं. बनिया, हे घे चाळीस पैसे, साल तू ठेवून घे आणि केळं मला दे. ट्रॅफिक हवालदार, स्वाहाबरोबर तर सगळेच जातात. खरी मर्दानगी तर खरं धैर्य लागतं प्रवासाच्या उलट दिशेने जायला. नेमकं हेच मला ट्रॅफिक हवालदाराला सांगायचं होतं, पण येड्याने पावती फाडली.
有人，
Sanskrit शिक्षक व बंड्या. संस्कृतचे शिक्षक विचारतात, तमसो मा ज्योतिर्गमय या ओळीचा अर्थ काय? बंड्याचे उत्तर, तू झोपून जाय, मी ज्योतीच्या घरी जात आहे. शिक्षक कोमात, बंड्या आपला जोमात.
有人，
जीन आणि अक्का. जीन म्हणतो, काय हुकूम आहे अक्का? अक्का, माझ्या अकाउंटमध्ये पन्नास कोटी कॅश आणि कॅटरीनासोबत लग्न करून दे. जीन, अक्का हुकूम करा, मस्करी नको. चंप्या आणि झंपी. चम्या एका लग्नात जेवण करत होता. झंपी म्हणते, अरे एक तास झाला जेवतोयस तू अजून, किती चरशील? चम्या, अरे मी पण त्रासलोय, अजून तीन तास जेवायचंय. झंपी, तीन तास? झंप्या, हे बघ पत्रिका, जेवणाची वेळ सात ते अकरा. पंपावरची मज्जा. ग्राहक म्हणतो, पेट्रोल किती आहे? पंपवाला, शंभर रुपये लिटर. ग्राहक, फुल टाक. पंपवाला, टाकीत की बाटलीत? वेटर विचारतो, सर काय हवंय? ग्राहक, मला काहीतरी गरम आणा. वेटर पाच मिनिटांनी येतो आणि म्हणतो, ही बिलाची पावती घ्या, हातात गरम आहे.
शिक्षिका, दोन अधिक दोन किती? बंड्या, चार. शिक्षिका, छान. आता दोन अधिक तीन किती? बंड्या, तुमच्याकडे तर कॅल्क्युलेटर आहे, मग मला का विचारता?
有人。
तर मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला हे जोक्स? तर आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.